सीताराम हनुमान. हर हर महादेव. श्री shivlilamrut अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुण अपार, तुझे वर्णिती सर्वदा. न कळे जयांचे मूळ मध्य अवसान, आपणाची सर्व करता कारण, कोठे प्रगटले ज्यांचे आगमन, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रगटे जगन्निवास. येचे विषयी सुते इतिहास, शौनकादिका प्रती सांगितला. किरात देशींचा राजा विमर्शन, परम प्रतापी शत्रुभंजन, मृगया करीत हिंसक दारुण, मद्यमांसी रत सदा. चतुर्वर्णाच्या स्त्रिया भोगीत, निर्दय अधर्मेची वर्तत, परी शिवभजनी ऐसे रत, विधींनी पूजित नित्य शिवासी. त्यास त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वती, परमचतुर गुणवती. पती प्रती ऐसी पुसे एकांती, कापट्य रीत का टाकोनिया. म्हणे शिवव्रत आचरावे बहुतवस, शिवरात्री सोमवार प्रदोष, गीत नृत्य स्वये करिता विशेष, shivlilamrut वर्णिता. दोष ही घडी तुम्हापासून, इकडे शिवभजनी समा सावधान. मग जो मग तो राजा विमर्शन, वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पाप नाम नगरी पंपा नाम नगरी, सारमेय होतो सुंदरी. तो माघ वद्य चतुर्दशी शिवरात्री, शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पहिली समस्त, द्वारी उभे होते राजदूत. तीही दंड मारिता त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणिक आलो परतोनी, बलपिंड प्राप्त होईल म्हणून. मागुती दट्टा वत्ता त्यांनी प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन, तव तीही क्रोध मारिला बाण. म्या शिवलीला शिवलिंग पुढे लक्षून, तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्य पुण्यकर्मे करून, आता राजदोह पावलो जाण. परी श्वानाचे दुष्ट गुण, नाना दोष आचरे. कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शन, कपोती होतीस पूर्वी तू. मांसपिंड नेता मुखी धरून, पाठी लागला पक्षी श्येन. शिवलाय शिवालयास प्रदक्षिणा तीन, करून वेसलेस शिखरी. तू क्षमलीस अत्यंत, तुझ शयन पक्षी मारित. शिवसदनासमोर शरीर पडत, ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास, तू त्रि त्रिकाल या त्रिकालज्ञानी पुण्यपुरुष, तुम्ही आम्ही जाऊ कोण्या का जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे, एके मृगनेत्रे इभ गमने, सिंधू देशांची नृप इंदू वदने, होऊनी पुढल्या जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होतीस, मजला मजलागी राजेस वरी वरीसी. तिसरे जन्मी सौराष्ट्रवासी नेमसी, होऊनी सत्य गुण गुणसरिते. तू क कलिंग कन्या होऊन मज वरिसी सत्य जाण. चौथे जन्मी गं गांधार राव होऊन, तू मा मगाध कन्या होऊन वरिसी.
मज. पाचवे जन्मी अवंतीराज दाशार्ह कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी आनर्तपती सहज तू ययातिकन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्यराजा होईन तू पद्मराजकन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करून शत्रुदंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवीन जन्मोजन्मी शिवभजन करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देईन तपास जाईन महावना. शरण रिघेन अगस्तीस शैवदीक्षा घेऊन निर्दोष. शुभवदने तुझ समवेत कैलास पद पावेन निर्धारे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती तु तितुकेही जन्म घेऊनी तो भूपती. ब्रह्मवेत्ता होऊनी अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके दुर् द्रुहीन सुत्रामा. वेदशास्त्रांसी सीमा न कळे ज्यांची वर्णावया. ऐकोनी शिवगुण कीर्तन सद्गद न होय जयांचे मन. अश्रुधारा नयन जयांचे कदा न वाहती. धिक् त्यांचे जिणे धिक् कर्म धिक् विद्या धिक् धर्म. तो वाचोनी काय अधम दुरात्मा व्यर्थ संसारी. एके शिवभजनाची थोरी उज्जैनी नामे महानगरी. राव चंद्रसेन राज्य करी न्याय न्यायनीती करुनिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर ज्यांचे भजनी रतन भूपवर. मित्र एक नाम मणिभद्र प्राणसखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र देशिक देशिक सर्वज्ञ दयासागर. शिष्य भाविक आणि उदार पूर्व सकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता पुत्रभक्त आणि सभाग्यता. व्युत्पन्न आणि सुरस वक्ता होय विशेष सकृते. दिव्य हिरा आणि परिस मुक्ताफळ सुढाळ सुढाळ सुरस. पिता ज्ञानी गुरु तोषी तोची विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन मित्र मणिभद्र अति सुजान. तेने एक मणी दिधला आणोन चंड किरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श होय चामीकर बावन कस. सर्प व्याघ्र तस्करवास राष्ट्रांत नसे त्याकरिता. त्या मण्यांचे होता दर्शन सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष दुर्भिक्ष शोक अवर्षण दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत राव दिसे जैसा पुरुष हूत. समरांगिनी जय अद्भुत न ये अपेश कालत्रयी. जे करावया येती वैर ते आपणाची होती प्राणमित्र. आयुरो आयुरारोग्य ऐश्वर्य अपार चढत चालिले नृपांचे. भूप तो स्वगुणी वरिष्ठ की शिवभजनी गंगेचा लोट. की विवेकाचे भावरत्नांचा मुकुट. समुद्र सुभट चातुर्याचा की वैराग्याचा सुरवरीचा मराळ. की शांती उद्यानीचा तपस्वी निर्माळ. की ज्ञानामृताचा विशाळ कृपची काय उचंबळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करती पृथ्वीचे भूपाळ. आणि माग मनी मागो पाठविती सकळ स्पर्धा बळे वाढविती. भूतंसी असह्य झाले असह्य झाले अवनीचे भुभुज एकट एकवटले. अपार दळ घेऊन आले वा वेढिले नगर रायाचे. इंद्रावर कमल दल दलनयन त्यांचे कंठी कौस्तुभ जाण. मी मृडानी मी मृ की मृडानीवर मोळी रोहिणी मरण.
रोहिणी रमण प्रकाशघन मणी तैसा तो मणी आम्हासी देत त्वरित. म्हणोनी नृपांनी पाठविले दूत. मग राव विचारी मनांत कैसा अनर्थ ओढवला. थोर वस्तूंचे संग्रहण ते तिची अनर्थ का अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन अतिविद्या अतिप्रीतिपूर्ण अतिभा अतिभोग अतिभूषण विघ्नांसी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन आणि जरी द्यावा ह्या लागून तरी जाईल क्षात्रपण युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर करुणा सिंधू कर्पूर गौर तो दिन रक्षण जगदुद्धार वज्रपंजर भक्तांसी. त्यासी शरण जाऊ ये अवसरी जो भक्त काज कैवारी तो त्रिपुरांतक हिमनगरी हिमनग कुमारी प्राणवल्लभ जगन्माता. पूजा सामग्री सिद्ध करून शिवमंदिरी बैसला जाऊन सकळ चिंता सोडून विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना बाहेर सेना घेऊन प्रधान युद्ध करीती शिवस्मरून महायंत्राचे नगरावरून मार होती अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन चंद्रचूड आरधी प्रीती करून करी स्रोत मिश्रित त्र्यंबक पूजन मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परिचिंतारहित भूपती प्रेमळ. देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ चतुर्विधी वाद्ये वाजविती. वा राव करीत महापूजन पौरजन विलोली विलोकित मिळोन. त्यात एक गोपगृहिणी पतिहीन कुमार कडीये घेऊन पातली. सहा वर्षाचा बाळ राजा पूजा करिता आहे सकळ निरखोनिया वाडवेळ. गोपगृहिणी आली घरा. कुमार कडे खालता उतरून आपण घरी गृहां गृहींचे कारण. शेजारी उद्वस तृण सदन बाळ जाऊनी बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून मुक्तिके मुक्तिकेची वेदिका करून दिव्य शिवप्रतिमा मांडून करी स्थापना प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथे लघुपाषाण आणोनी त्वरित पद्मासनी पूजा यथार्थ पाषाणची वाहे प्रीतीने. राजपूजा मान मनात आठवून पदार्थ मात्रा विषयी आहो वाहे पाषाण. धूपदीप नैवेद्य पूर्ण तेनेची करुणी करीतसे. आर्द्र तृणपुष्प सुहासनी सुहासहीन तेची वाहे आवडे आवडी करून. नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन प्रेमभावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी शिवावरी मृत्तिकी उधळी. मृत्तिकांचे घेऊनी करमळी पुष्पांजली समर्पित. ये वराया ऐसे केले पूजन. मग मानस पूजा कर जोडून ध्यान करी नेत्र झाकून शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून ये बा करी पुत्रा भोजन. बहुवेळा हाक फोडून पाचारिता नेदी प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येऊन पहा पाहे तव शून्य गृही बैसला आहे. म्हणे अर्भका मांडीला काय चला भोजन झडकरी.
परी नेदी प्रत्युत्तर. मातेने क्रोधे करुनी सत्वर त्यांचे लिंग आणि पूजा समग्र निरखुनिया झुगार झुगारिली. चाल भोजन त्वरित म्हणोनी हस्तिकी धरुनी ओढीत. बाळ नेत्र उघडोन पाहत तव पू शिवपूजा विदारिली. अह अहा शिव शिव म्हणो म्हणोन घेत वृक्षस्थळ बुडवोन. दुःखे पडला मूर्छा येऊन म्हणे प्राण देईन मी आता. गाली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन. जिनवस्त्र पांघरून तृष्णे तृणशेजे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन. तव तो दयाळ उमारमण अद्भुत नवल पै केले. तृणगृह होते जे जर्जर झाले रत्नखचित शिवमंदिर. हिऱ्यांचे स्तंभ वरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकती. चारी द्वारे रत्नखचित मध्यमणिमय दिव्यलिंग विराजत. चंद्रप्रभेहून अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडूनी बाळ पाहत तव राजोपचार पूजा दिसत. सिद्धी करून ठेविले समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन बाळ केले प्रती करून. षोडशोपचारे पूजा समर्पून पुष्पांजली वाहतसे. शिवनामावळी उच्चारती बाळ कीर्तन रंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते के वेळी मम मातेने तुझी पूजा भंगिली. तो अन्याय पोटात घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शना आणि तो येथे म्हणून गेला आपुले गृहांत. तव ते देखिले रत्नखचित माता निद्रिस्ती दिव्य मंचकी. पहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मीन. सर्वालंका लंकारे करोन शोभायमान पहुडली. तिसी बाळके जागे करून म्हणे चाल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चहूकडून विलोकून अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरून दृढ बाळ शिवलया आली तत्काळ. म्हणे धन्य तू शिवदयाळ धन्य बाळ भक्त हा. गोपदरा गेली राजगृहा धावून. चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रति वरून प्रति प्रीती करून धर चरण बाळकाचे. शंकराचे अद्भुत करणी राव आश्चर्य करुणी पाह पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणी धांती धावती बाळ पहावया. दिगंतरी गाजली हाक बहुत. बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत जन अपार पहावया. चंद्रसेन राया प्रती नृप अवनींचे सांगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावर प्रसन्न तू. आम्ही टाकुनी द्वेष दुर्वासन तुझ्या भेटीसी देव येऊ चंद्रसेन. तो बाळ पाहुण्या नयना कैलासराना प्रसन्न जासी. ऐसे एकता चंद्रसेन प्रधान समवेत बाहेर येऊन सकळ रायांसी भेटून आला मिरवित घेऊन. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सत्व सत्पपुरी पुरीत श्रेष्ठ जाण उज्जैनी नाम तियेचे. राजे सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घालिती लोटांगण. त्या बालकासी वंदून आश्चर्य करीती सर्व सर्वही. म्हणती जे शिवप्रसन्न ते तृणकुटी होय सुवर्ण सुवर्णसदन. शत्रू ते मित्र होऊन ओळा ओळंगती सर्वस्वे. गृहींच्या दासी सिद्धी होऊन न मागता पुरविती इच्छिले पूर्ण. अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुका होईल <clears throat> Pandit पांगुळ पवनापुढे धावत. जन्मा जन्मांध रत्न रत्ने पारखित मूढ अत्यंत होय वक्ता. रंक अभन अनंगा रंक भनंगा भाग्य परम तोची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत होता. त्रिभुवनभरी कीर्ती होय राजे समग्र वंदिती पाय. जेथे जेथे खणू जाय तेथे तेथे निदान सांपडती. अभ्यास न करिता बहुवस सांपडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास उमाविलासे उमाविलास भेटे जेव्हा. गोपित म्हणे गोरक्ष बाळा तुजसी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रकटला हनुमंत वायुसूत अंजनी प्रिय तो जो जो राघव चरणारविंद भ्रमर भूग भ भूगरत्न मानस संतापहर वृत्ररिक्ष वृत्रारिशत्रुजनक नगर दहन मदन गदन मदन दन दमन जो द्रोणाचळ उत्पाटन उर्मिला जीवन प्राण रक्षण ध्वजस्तंभी बैसोन पाळी तृतीय नंदन पृथे पृथेचा ऐसा प्रकटता मारुती समस्त क्षोणी चरणी लागती. राघव प्रियकर बाळाप्रती हृदयी धरुणी उपदेश शिव पंचाक्षरी मंत्र उपदेशित साक्षात रुद्र न्यास मातृका ध्यान प्र प्रकार प्रदोष सोमव्रत सांगे. हनुमंत मस्तकी ठेविला हात झाला चतुर्दश विद्यावंत. चतु चतुहापष्टी कळा आकळीत जैसा आमलक हस्तकी त्यांचे नाम श्रीकर ठेविता झाला वायुकुमार. सकळ राव करती जय जयकार पुष्पे सुरवत वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढी सनंद जन्मले गोपा गोपराज गोकुळी. त्यांचा पुत्र पितवसन होईल श्रीकृष्ण कंद कंस दमन. शिशुपालांतक कौरवर्धमन पांडव पालक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती झा मागे झाल्या पुढेही होती. जेवी जपमाळेचे मणी परतून येती अवतार स्थिती तैसेची की स्व संवत्सर मास तिथी वार तेथेची परत परतती वारंवार. तैसा अवतार धरी श्रीधर श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरिकुळ भूषण बोलून पावला तेथेची अंतर्धान. सर्व भूभुज म्हणती धन्य धन्य सौभाग्यपण श्रीकरांचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ.
श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोळविती सर्व भूपांते. वस्त्रे भूषण देऊनी बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुनी श्रीशंकर चंद्रसेन आचरती शिवरात्री उत्साह करीती याचकांचे आर्त पुरविती shivlilamrut श्रवण करती अंती शिवप्रदा प्रती पावले. हा अध्याय करिता पठन संतती संपत्ती आयुष्य वर्धन शिवार्चनी रत ज्यांचे मन विघ्ने विघ्ने भीती तयासी. shivlilamrut ग्रंथ वासर वासरमणी देखोनी विकासिती सज्जन कमललिनी. जीव शिव चक्रावाके दोन्ही ऐक्या येती प्रीतीने. निंदक दर्जन अभक्त ते अंधारी लपती दिवा भीत. शिवनिंदकांसी वैकुंठनाथ महानरकांत ए नेऊनी आली. विष्णू निंदक जे अपवित्र त्यांसी कुंभीपाकी घाली त्रिनेत्र. एव हरिहर निंदकासी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदा यतिवर्या श्री भक्त कैलास चल निवासिया श्रीधर वरदा मृंडानी प्रिया तुझी लीला वदवितु. shivlilamrut ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड चतुर अध्याय दुगोडहा. श्री सांबर सदाशिवर्पणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. सीताराम हनुमान हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढे पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या आणि हर हर महादेव. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.